नमस्कार. शिवाजी महाराजांची माफी, पण ती सुद्धा conditional. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान काल महाराष्ट्रात होते आणि त्यांनी ती माफी मागितली. पण मला एक समजत नाही, त्या माफीमध्ये अशा प्रकारचं विधान करण्याची गरजच काय की राहुल गांधींनी सावरकरांची माफी मागितली आहे का, ज्याचा सध्याच्या आजच्या घटनेशी काहीही संबंध नाही. म्हणजे आम्ही माफी मागतो, पण आधी तुम्ही माफी मागा, तुम्ही चूक केली ना म्हणून आमच्या हातनं ही आगळीक, आमच्या हातनं चूक घडलेली असेल, असं सांगायचा प्रयत्न हा होता. आणि सावरकरांच्या विषयी राहुल गांधींनी म्हटलेल्या विधानाचा आणि शिवाजी महाराजांचा पुतळा तथाकथित वादळानी किंवा जे काही असेल त्या प्रकाराने तो डॅमेज होणं याचा संबंध काय येतो? सावरकरांच्या विषयी राहुल गांधींनी जे काही विधान केलेलं आहे त्याचा संबंध येतो सावरकरांनी आपल्या जन्मठेपेच्या आयुष्यात लिहिलेल्या 9 माफीपत्रांशी, आणि ती माफीपत्र ही वस्तुस्थिती आहे. सावरकरांनी ब्रिटिश सरकारकडे माफीपत्र पाठवलेली होती, त्याचा संबंध आपण जोडतो इथे. म्हणजे आमच्या हातनं काही घडलेलंच नाही. म्हणजे जे काही गेले 10-11 वर्ष सुरू आहे, जो भी कुछ ये देश में गलत है ना, वो नेहरू के जमाने से चल रहा है, इंदिरा के जमाने से चल रहा है, राजीव के जमाने से. तर तुम्ही काय केलं? आता तुमची 10 वर्ष झालीत ना, तुमच्या काळात जर का आज तो पुतळा पडत आहे तर तेवढंच बोला, त्याच्यामध्ये सावरकर का आणता? मला काही काही इतरही जरा रेफरन्सेस द्यायचे आहेत. मी स्वतः पत्रकारितेत 1988ला आलो, त्याच्या आधी ऑपरेशन ब्ल्यू स्टार झालेलं होतं आणि इंदिरा गांधींचा खून सुद्धा झाला होता, त्याच्यानंतर शिखांचं हत्याकांड सुद्धा झालेलं होतं. मला चांगलं लक्षात आहे, राजीव गांधी, नरसिंहराव आणि इव्हन डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सुद्धा शीख हत्याकांडाबद्दल अगदी सरळ माफी मागितलेली आहे. आणि बघा, माफी जेव्हा आपण मागतो ना तेव्हा conditional नसते. conditional जेव्हा कुठलंही तेव्हा डील असतं की बा आमची पण कमी चूक आहे, तुमची पण थोडी चूक आहे, म्हणून आपण डील करूया. जेव्हा माफी मागतो, सपशेल माफी, त्याच्यामध्ये कंडिशनल नसतं. आणि हे कंडिशनल आणण्याचा प्रयत्न संघ परिवार केव्हापासून करताय, त्यातलाच एक प्रकार हा असतो, तुम्ही असं केलं असेल ना म्हणून आम्ही असं केलेलं होतं. म्हणजे कुठलंही रायट झालं, म्हणजे गुजरातच्या बाबतीत तर असं मी तेव्हा गुजरातला होतो तेव्हा नरेंद्र मोदी सांगायचे की हमारे यहाँ अभी रायट्स हो रहे हैं, आप ये गोधरा की वजह से, ये तो माधव सिंग सोलंकी के जमाने से 1969 से हो रहा है वगैरे वगैरे त्यांचं नेहमीच. अरे पण तेव्हा झाले, आता तुम्ही आहात सत्तेवर, तुम्ही काय केलं? तुम्ही थांबवण्याचा कुठे प्रयत्न केला? बरं, आता प्रश्न असा आहे की तुम्ही राहुल गांधींनी सावरकरांची माफी मागितली का? गुजरात रायट्स बद्दल नरेंद्र मोदींनी माफी कोणाची मागितलेली आहे? बिल्किस बानू प्रकरणात कोणाची माफी मागितलेली आहे? हे प्रश्न विचारूच शकत नाही, कारण पत्रकारांना मोदी भेटत नाहीत. आणि आम्ही असे प्रश्न कुठे विचारले तर आम्ही लगेच ठरतो देशद्रोही, नक्षलवादी, डावे विचारसरणीचे पत्रकार. प्रश्न याच्यात अगदी साधा, सोपा, सरळ इतकाच आहे की तुम्ही घिसाडघाईनी 2024च्या लोकसभेच्या आधी तो पुतळा उभारला. तो काय नॅचरली तो तकलादू असेल किंवा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात करप्शन झालेलं असेल आणि त्याचा परिणाम तो पुतळा पडला. आपण पुतळ्याच्या बाबतीत माफी मागायची, पुतळ्याच्या बाबतीत जी माफी मागायची ती मागताना आजपासून 2 वर्षांच्या पूर्वी राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेच्या दरम्यान सावरकरांच्या बद्दल केलेल्या विधानाचा, जे जे अनेक जण बोलतात की सावरकरांनी माफी मागितलेली आहे, याचा रेफरन्स देण्याचा संबंध काहीच नाही. वड्याचं तेल वांग्यावर. पण कसंही करून आम्ही मात्र चांगले आणि तुम्ही सगळे वाईट, म्हणजे पर्टिक्युलरली काँग्रेस वाईट, यातनं नेहरू गांधी परिवार वाईट, हा सांगण्याचा एक चुकीचा प्रयत्न आहे. अर्थात मी मघाशीच उदाहरण दिलेलं आहे की शिखांच्या हत्याकांडाबद्दल 3 पंतप्रधानांनी माफी मागितलेली होती, पण गुजरात रायट्स, गोध्रा रायट्स, आणि मी आजही असं मानतो की जर माझ्या घरात काही चुकीची घटना घडत असेल तर त्याला जबाबदार घरातला कर्ता पुरुष म्हणून मी असतो. तसं राज्यात जर का गोध्रासारखी दंगल होते आहे तर ती एक प्रकारे थांबवावी आपण, ती थांबवण्यासाठी प्रयत्न इमिजिएटली करावा की तिचा आपल्याला इलेक्शनचा फायदा होतो आहे की होऊ देईपर्यंत तिला वाढवावी, असा एक प्रकार जो जो आरोप झालेला आहे. मला असं वाटतं या बाबतीत कुठल्याही प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही.
आणि जर मोदींना माफी मागायचीच असेल तर आपल्याच राज्यात 2000 जे काही जवळपास 1000 त्या रायट्समध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्याबद्दल माफी मागा. अहमदाबादमध्ये तेव्हा मी स्वतः होतो, रस्त्यावरून एक व्हेकल जात नसते, अशा एका क्राऊडेड सिटीची अवस्था ही आणली, त्याच्याबद्दल तुम्ही माफी मागणार आहात का? ते माफी मागणार नाहीत. पण आपल्या हातून घडलेल्या चुकीचं खापर दुसऱ्यांवर कसं फोडायचं हे मात्र त्यांना नक्की येतं. या पलीकडे मला काहीही दिसत नाही. तुर्तास इतकेच. धन्यवाद. आपण माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.